ठाणे शहराच्या जवळ असलेल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाणी टंचाईची स्थिती अत्यंत बिकट आहे. महिलांना पाणी घेण्यासाठी डबक्यातून पाणी प्यावं लागतं, तर बोअरवेलमधून मिळणारं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त असल्यामुळे येथील रहिवाशांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. ठाणे शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर दूर असलेल्या पानखंडा, देवाचा पाडा आणि बदानीपाडा या आदिवासी पाड्यांवर पाणी टंचाईची स्थिती गंभीर झाली आहे. येथील एकूण दोन हजाराहून अधिक लोकवस्ती तीन बोअरवेल्सवर अवलंबून आहेत. या बोअरवेल्सचं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त आहे. त्यामुळे रोगाचा फैलाव होतोय. काही रहिवासी तर डबक्यातील पाण्यावर गुजराण करत आहेत आणि वेड्यावाकड्या वाटा चढून उतरून एक किलोमीटरवरून पाणी आणण्याची वंचित स्थिती सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. पाणी टंचाईवर प्रशासनानं काही प्रमाणात उपाय केलेत. पानखंडा भागातील पुढील भागात जलवाहिन्या आणि पाण्याच्या टाक्या बसवण्यात आल्यात. मात्र वनविभागाच्या अडचणींमुळे पाणी समस्येचं निराकरण होऊ शकलं नाही. उपनगर अभियंता विनोद पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. यामुळे या आदिवासी पाड्यातील नागरिकांना अजूनही पाणी टंचाईशी संघर्ष करत राहावं लागत आहे.
माझं नाव आहे संगीता गोराणे. मी अ, या पानखंडा गावामध्ये राहते आणि अ, भरपूर वर्षापासून अ, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इथे. जसं अ, आपला बोरिंगचं पाणी वगैरे तेच प्यावं लागतं खूप वर्ष. आता अ, माझे आजी आजोबा वगैरे भरपूर वर्षापासून इथे राहतात आहे, पण सगळ्यांना बोरिंगाचं पाणीच प्यावं लागतं आणि खड्ड्याचं पाणी पितात आहे. आणि बाकी अ, मुलं शाळेतली खूप सारी इथे ठाणे महानगर महानगरपालिकेची शाळा आहे, त्याच्यामध्ये पण खूप मुलं शिकतात. त्याच्यामध्ये पण मुलं त्यांना जुलाब लागतं, उलटी वगैरे होते, सर्दी खोकला होतो. आणि बाकीच्यांना तर पाणी पावसाळ्यामध्ये इतकं पिवळं पाणी असतं का पिऊ शकत नाही तो पाणी, इतकं घाण पाणी येतं, तरी पण प्यावं लागतं. लोक आश्वासन देतात आम्ही अ, पाणी देऊ, हे देऊ, ते देऊ सांगतात, पण काही कोणी करत नाही. मुलं आमच्या अर्धा अर्धा तास, एक एक तास चालत जातात, चालत येतात. त्यांच्यासाठी बसेसची पण सोय नाही आहे इथे.
कशाचीच सोय नाही. सोय नाही.
कशाचीच सोय नाही.
फक्त आम्हाला आश्वासन देतात.
फक्त बोलतात आम्ही हे करू, ते करू, पण काही अजूनपर्यंत नाही. या पाड्यामध्ये थोडं पण पाणी नाहीये पिण्यासाठी. एक वर्षापासून इथे पाईपलाईन टाकले, पण त्याला थोडं पण पाणी येत नाही.
काय मागण्या आहेत?
आम्हाला असं वाटतं का प्रत्येक घरी आणि प्रत्येक घरोघरी पाणी मिळालं पाहिजे. जसं प्रत्येक ब- गावामध्ये मिळतं, प्रत्येक शहरामध्ये मिळतं, तसं आमच्या पानखंडा गावाला पण पाणी मिळालंच पाहिजे. हीच आमची एक मागणी आहे का पाणी पाहिजेच आम्हाला. किती वर्ष आम्ही बोरिंगाचं पाणी पिणार आणि राहणार?